दिवस आणि या दिवसाचं औचित्य साधून आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना सन्माननीय प्रकाश विठ्ठल मेस्त्री आणि त्यांच्या कुटुंबियांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल माझ्या भूतेश्वर प्रासादिक भजन मंडळातर्फे मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि प्रकाश विठ्ठल मेस्त्री यांना परमेश्वराने शतायुष्य देवो अशी त्या परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय. त्यांना उदंड असं आरोग्य आयुष्य लाभू दे अशी त्या परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय. आज या आमने सामने कार्यक्रमासाठी आम्हा दोन बुवांची निवड या ठिकाणी केलेली आहे. मी स्वतः संतोष दत्ताराम जोईल, श्री भूतेश्वर प्रासादिक भजन मंडळ, मुक्काम पोस्ट खुडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, आणि मला पकवास साथ करतायत ते या आपल्या कोकणची शान, संपूर्ण महाराष्ट्राची शान सन्माननीय श्याम तांबे आणि त्यांचे सहकारी तबलावादक आमच्या खुडीगावचे सुपुत्र, आमच्या खुडीगावचे भूषण सन्माननीय अक्षय उर्फ बबलू मेस्त्री यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आज आमच्या जोडीला असणारे आमचे परममित्र सुप्रसिद्ध भजन सम्राट भजन महर्षी चिंतामणी बुवा पांचाळ यांचे पट्टशिष्य, आज ज्यांच्या मार्गदर्शनातून ज्यांनी चांगल्या प्रकारचे धडे गिरवले ते आमचे परममित्र सन्माननीय विनोदजी चव्हाण बुवा यांचा सुमधुर आवाज आणि पेटीची कला आपल्या कानावर पडली की कान तृप्त होतात, असे सन्माननीय विनोद चव्हाण बुवा लिंग लिंगेश्वर प्रासादिक भजन मंडळ आणि त्यांना पकवास साथ करतात ते आमचे परममित्र, ते सुद्धा या सिंधुदुर्गाची शान, कोकणची शान आमच्या श्याम तांबे यांचे गुरुवर्य सन्माननीय महेशजी परब आणि त्यांना तबला साथ करतायत ते सुद्धा तबला विशारद सन्माननीय भावेश राणे यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्यांना सुद्धा त्यांच्या पुढील भावी वाटचालीसाठी त्यांना लाख लाख शुभेच्छा परमेश्वराचरणी व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमासाठी भजन रसिक मायबाप श्रोत्यामध्ये अनेक नामवंत भजनी कलाकार, पखवाजवादक, दशावतारी कलाकार, अन्य कुठले कलाकार या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असतील, सर्वांच्या चरणाशी मानाप्रमाणे नतमस्तक होऊन त्यांचे आशीर्वाद घेतोय. यामध्ये आमचे परममित्र सन्माननीय संजय चव्हाण बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे गुरुबंधू सन्माननीय सचिन परबबुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या कुडीगावचे सुपुत्र वेळोवेळी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं ते आमचे परममित्र सन्माननीय बाबू मेस्त्री या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे काका सन्माननीय अशोक भावे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी रिया भावे हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी पखवाजवादक सन्माननीय नितेश गावडे हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे परममित्र विनोदजी चव्हाण बुवा यांचे बंधुराज सन्माननीय संजय चव्हाण हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेऊन गो ब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून संपूर्ण जगताचे आराध्य दैवत चौदा विद्या चौसष्ट कलेने नटलेल्या गणपती गणरायाचा आशीर्वाद घेऊन माझी गुरु माऊली सुप्रसिद्ध भजन सम्राट भजन महर्षी भजन रत्न म्हणून ज्यांनी या भजन क्षेत्रामध्ये आपल्या नावाचा गाजावाजा केला ती माझी गुरु माऊली श्रीधर बुवा मुणगेकर यांचे आशीर्वाद घेऊन माझे ग्रामदैवत आई हेदुबाई श्रीदेव भूतेश्वर आणि श्रीदेव कुळाचाराच्या चरणाशी नतमस्तक होऊन श्रीदेव रवळनाथाचे आशीर्वाद घेऊन श्रीदेव रामेश्वराचे आशीर्वाद घेऊन श्रीदेव ब्राह्मण ब्राह्मण देवाचे आशीर्वाद घेऊन आई भरारी मातेला साष्टांग दंडवत घालून रंग देवता आणि विद्येची देवता शारदा मातेला पुनश्च एकदा विनम्र अभिवादन करून तुम्हा जमलेल्या तमाम भजन रसिक मायबाप श्रोत्याचे आशीर्वाद घेऊन आज मी या आमने सामने रंगीत संगीत डबलबारी भजनाच्या जंगीत सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचा सुस्पष्ट असा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य ज्यांच्यामध्ये आहे ते सन्माननीय साऊंड सिस्टीमवाले प्रसाद साऊंड वेरली यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने.